जी परभणी जिल्ह्यामध्ये जन आक्रोश रॅली जी दिसत आहे, केवळ परभणी जिल्ह्याच्या पातळीवरती नसून ही रॅली राष्ट्रीय जन आंदोलनाचा एक पार्ट आहे.
थोडा मोबाईल
ज्या पद्धतीनं आज भारत सरकार भारतामध्ये संविधानाचा अंमल चालू असताना सुद्धा त्याच्या 100% अंमल न करणे म्हणजे एक प्रकारचे लोकांचे हक्क आणि अधिकार नाकारणं आहे. लोकांचे हक्क आणि अधिकार नाकारणं म्हणजे लोकांवर अन्याय करण्यासारखं आहे. त्याचा परिणाम असा झाला, बहुजन हिताय बहुजन सुखाय हा जो नारा संविधानाचा आहे ह्याला छेद देण्याचं काम जाणीवपूर्वक या ठिकाणचं ब्राह्मणी सरकार, खास करून बीजेपी सरकार आणि RSSची पिलावळ करत आहे. त्यांना चेक देण्यासाठी आणि जे EVM मशीनवरचं तेल आज मतदार याद्यावरती जे काढलं जात आहे, म्हणजे खरा घोटाळा EVM मशीनचा आहे, तो लपवण्यासाठी मतदार याद्याचा घोटाळा जाणीवपूर्वक समोर आणला जात आहे. ह्याच्या विरोधामध्ये आणि या देशातील SC, ST, NT, VJNT, OBC, Maratha, Kunbi धर्म प्रवर्तित लोकांवरती विविध माध्यमातून जो अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरोधातला एक आक्रोश म्हणजे आजची जन आक्रोश रॅली आहे. आणि ह्या जन आक्रोश रॅलीला लहुजी क्रांती मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष नात्यानं मी विकास मंदाकिनी पात्रीकर आज या ठिकाणी जाहीर समर्थन करतोय आणि सक्रिय सहभाग सुद्धा यामध्ये नोंदवतो.
साथियो, मी प्रमोद लाटे, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ बांधकाम विभाग जिल्हा अध्यक्ष आहे, तसाच मराठवाडा अध्यक्षसुद्धा आहे. ही जन आक्रोश जी रॅली आहे यामध्ये विविध संघटना, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमाने ही जन आक्रोश रॅली काढलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ही कर्मचारी आणि कामगार यांनी मिळून काढलेली जन आक्रोश रॅली आहे. सर्वांना शासन प्रशासन हे संविधानाचे हक्क अधिकार जे आम्हाला महापुरुषाने लढाईने दिले होते ते संपवत आहेत, यासाठी ही जनाक्रोश रॅली काढली होती. आणि याचा हा तिसरा टप्पा होता की परभणीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही रॅली होती. येणाऱ्या काळात जर शासनानं आमच्या मागण्या मान्य नाही केला, हे अन्याय जर दूर नाही केला तर येत्या काळामध्ये आम्ही पूर्ण पुरजोर आणि ताकदीनं रस्त्यावर उतरू आणि पूर्ण महाराष्ट्र बंद करू. जय भीम, जय महाराष्ट्र, जय.